नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सध्या गौरी गणपतीचा सण सुरू आहे आणि याच निमित्तानं आपण उद्योजक पोपटराव साळुंके, जे रायदंदवाडी, राजुरी, तालुका फलटण येथील उद्योजक आहेत, त्यांच्या घरी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी एक आकर्षक देखावे या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत आणि त्या माध्यमातून वेगवेगळे संदेश देण्यात आलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता वेगवेगळे संदेश देणारे जे अ, संघर्ष योद्धा मनोज दा, मनोज दादा जरांगे पाटील यांचा भव्य असा या ठिकाणी बॅनरच्या माध्यमातून संदेश देणार आहेत, देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळे संदेश देण्यात आलेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत नेमके काय काय संदेश दिलेले आहेत, त्याचबरोबर या पाठीमागची काय संकल्पना जाणून घेणार आहोत. अ, जे पोपटराव साळुंके उद्योजक आहेत त्यांच्या कुटुंबियांकडून आपण अ, काय जे संदेश दिलेले आहेत, अ, त्यांना प्रेरणा या ठिकाणी कशी मिळाली हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभर सध्या मराठा आरक्षणासाठी अ, संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे हे अहोरात्र परिश्रम घेत आहेत आणि त्यांच्याच या अ, संघर्षाला पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून एक आकर्षक भव्य असे देखावे या ठिकाणी अ, बनवण्यात आलेले आहेत. आपण नेमकं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत याबाबत काय काय या ठिकाणी संदेश देण्यात आलेले आहेत. अ, युवा उद्योजक अ, संतोष साळुंके या ठिकाणी आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण अ, समजून घेऊया नेमकं या देखाव्यांमध्ये कशा प्रकारची रचना केली आहे. अ, नेमकं हे काय केलं आहे तुम्ही सांगा जरा.
हे अ, रोड आहे. आंतरवाली सराटीला गेलतो त्यावेळेस आम्ही जसं तिथं तसं गेलेलं आहे भव्य दिवस. एका साईडनं आता हे जे आहे हे घोंगडी बैठकीसाठी माणसं चाललेत आणि ह्या साईडनं हे पार्किंगची वाहनं वगैरे साईडला चालू आहेत. त्या साईडला आम्ही ते शेती आहे, शेतीमध्ये तिकडे केलेलं आहे. हे रेल्वेच्या रोड साईडला गेलेलं आहे आणि हे मुख्यमंत्री मंत्र्यांचं हेलिकॉप्टर उतरलेलं आहे आणि इथं ही घोंगडी बैठक चालू आहे.
अ, दादांची घोंगडी बैठक या ठिकाणी चालल्याचं दाखवण्यात आलं आहे.
हा, हे पाठीमागं लहान बाळ घेऊन महिला बसलेली आहे. तिथं ती महिला मराठा झेंडा घेऊन हातामध्ये बसलेली आहे. ही मुलं सगळे साईडनं उभा राहिलेले आहेत. प्रत्येकाचं अं, हे लिहिलेलं आहे, बॅनर लिहिलेलं आहेत प्रत्येकाच्या ह्याच्यावरती. एक मशीन मराठा आरक्षण, फक्त मशीन हेच आमचे मराठा आरक्षणाचे योगदान, हे असे प्रत्येकाला संदेश दिलेले आहेत. एक मराठा लाख मराठा. ही मुलगी थांबलेली आहे ते ही ते अं, आरक्षणासाठी उ- उ- आर- उपोषण चालू आहे इथं.
आरक्षण अ, उपोषण चाललेलं आहे. हा.
आणि इथं दोन गौरा एक हार घालतात महाराजांना, च- अं,
अ, छत्रपती महाराज शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी पुतळ्याला हार घालण्यात येत आहे.
हार घालत आहे आणि इथं दुसरी महाराज ओवळत आहेत त्यांना.
हा.
आणि गणपती बाप्पाला, ए गणपती बाप्पा आमचं हेच मागणं आहे की मिळून दे की आरक्षण मिळून दे, हेच आमची मागणी आहे. आणि हे साईडला देखावा त्यांचा गौरीचा इथं केलेला आहे.
अ, या ठिकाणी आकर्षक असे वेगवेगळे संदेश या ठिकाणी देणारा देण्यात आलेले आहेत. अ, याबाबत आपण अ, जे उद्योजक पोपटराव साळुंके यांच्या कुटुंबातील ज्या महिला आहेत, ज्यांनी खूप परिश्रम घेतलं आणि हे आकर्षक देखावे या ठिकाणी तयार करण्यात आले आहेत, अ, त्यांच्याकडून आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत त्यांनी किती परिश्रम घेतलं, काय काय संदेश दिलं नेमकं आपण हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी संस्कृती उल्हास साळुंके यांच्याकडून आपण जाणून घेऊयात त्यांनी काय काय योगदान या ठिकाणी केलेलं आहे. अ, दीदी, तू काय काय नेमकं या ठिकाणी बनवलेलं आहे?
मी या ठिकाणी अनेक प्रकारचे पोस्टर, बॅनर बनवलेले आहेत. तर या ठिकाणी भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा बाप होता, तोच माझा राजा शिवछत्रपती होता, एक मराठा कोटी मराठा, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, असे अनेक प्रकारचे बॅनर मी बनवलेले आहेत.
अ, काय काय दुसरं काय बॅनर अजून बनवलं आहे, काय सांगता येईल तुला नेमकं काय संदेश द्यायचा आहे यामधून नेमका?
यामधून इतका संदेश द्यायचा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे आणि यामधून एक संदेश मिळतो की आम्हाला आरक्षणाची किती गरज आहे.
अ, सध्या तू कितवीमध्ये शिक्षण घेत आहे?
मी नववीमध्ये शिक्षण घेत आहे.
अ, धन्यवाद.
धन्यवाद.
सौ स्वाती उल्हास साळुंके यांच्याकडून आपण जाणून घेऊयात नेमकं त्यांनी यामध्ये काय काय केलेलं आहे.
आमची तयारी गौरी सणाची मागच्या दोन दिवसापासून सुरुवात चालू आहे आणि ही सुरुवात करण्यात सगळ्याची मदत आहे. आणि जरांगे पाटलांचा ही विषय आम्हाला म्हणजे मागच्या पाठीमागच दिवसामध्ये आवडला होता, आपण ही कृती करू हे आम्ही सर्वजण बसून ठरवलं. मग ह्यात आम्हाला सगळ्यांनी साथ दिली आणि मागच्या दोन दिवसापासून ही तयारी चालली आहे. ही सजावट करताना सुद्धा सगळ्यांनी म्हणजे आम्हाला ह्यात मदत केलेली आहे.
अ, काय काय तुम्ही नेमकं तुमची काय संकल्पना यामध्ये आहे, काय बनवलं तुम्ही?
आम्ही हे सगळं गौरी बसवल्या ह्या पाठीमागच्या, त्या आरक्षणाला बाळ घेऊन बसलेली आहे आरक्षणाला. एक एकीने झेंडा घेतलाय आणि ती म्हणते की एक मराठा लाख मराठा, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे आणि आरक्षणाची गरजच आहे.
महिला दाखवले.
आमच्या नाही सर्वच मुलांना आरक्षणाची गरज आहे.
धन्यवाद. सौ राणी संतोष साळुंके आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकं त्यांनी काय काय या ठिकाणी बनवलेले आहे, त्यांच्याकडून समजून घेऊया. अ, काय नेमकं तुम्ही यामध्ये काय काय बनवलं, किती दिवस तुमचं गेलं, कसं प्लॅनिंग केलं तुम्ही?
हे बनवायला आम्हाला दोन दिवस गेले. ह्याच्यामध्ये सर्वांनी आम्हाला म्हणजे मदत केली, जे पाहिजे ते दिलं. अं, सासूबाईंनी मदत केली. आणखी आम्ही हे पदार्थ सगळे दोन तीन दिवसापूर्वी बनवले. शिवाजी महाराजांना हार घालताना, तिची पूजा करताना आम्ही गौराई बसवली. परत एक बाळ घेऊन बसले की ती बाळ घेऊन सुद्धा आरक्षण करू शकते. एक आम्ही झेंडा घेऊन बसवली.
अ, काय नेम अजून तुम्ही स्वतः काय या ठिकाणी बनवलं आणखीन काय? तुम-
हे रांगोळी काढली, अं, रोड करू, अं, डांबरी केली, अं, शेती केली.
अ, वाहनांचा ताफा येणारा त्यामध्ये हे वाहनं बसवल्या, येणारी जाणारी वाहनं दाखवली आहेत.
हो.
अ, त्याचबरोबर एक मराठा लाख मराठा आम्हाला आरक्षण आम्हाला मिळालेच पाहिजे हे बॅनरही तुम्ही या ठिकाणी बनवलेले आहे.
हो.
अ, धन्यवाद. सौ अरुणा पोपटराव साळुंके आहेत. अ, मावशी, किती वर्षांपासून गौरी तुम्ही बसवताय?
आमचे हे पारंपरिक पद्धतीचे पर्याय हा गौरी ही लई दिवसापासून आहे, पण आम्ही एवढ्या बारा तेरा वर्षात अशा पद्धतीने बसावते सण आल्यापासून.
अ, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही देखावे तयार करता.
हो, देखावे करतो.
यावर्षी एक आगळा वेगळा देखावा तयार केला आहे.
हां हां.
मनोजदादा जरांगे पाटील यांना अ, साथ देताना या ठिकाणी वेगवेगळे आव्हान तयार केलं आहे. तुम्हाला कशा प्रकारे मदत झाली या ठिकाणी बसवताना?
ही सगळ्या मुलींनी, मुलांनी, नातवंडांनी सुरुवात केली. सगळ्यांनी मग सुरुवात केली, चांगली केली ही.
अ, काय मागणी कराल नेमकं तुम्ही? आरक्षणाच्या अनुषंगानं तुम्हाला आरक्षण खरं तर मिळालं पाहिजे.
आरक्षण मिळायलाच पाहिजे की आता आमची नातवंड आहे ती.
अ, शिक्षण घेत आहेत, शिक्षणात आरक्षण मिळालं पाहिजे.
हां, पाहिजे हो.
आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. एक मराठा
लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
आरक्षण नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा कोटी मराठा.
धन्यवाद.
खरं तर अतिशय आगळी वेगळी या ठिकाणी अ, गौरी गणपतीची सजावट या ठिकाणी करण्यात आली आहे आणि संपूर्ण राज्यभरामध्ये अ, स्व- संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे एक अ, आरक्षणासाठी आव्हान उभा केलेलं आहे, याला साथ देत नेण्यासाठी उद्योजक पोपटराव साळुंके आणि अ, त्यांचे दोन चिरंजीव असतील स- उद्योजक संतोष साळुंके, त्याचबरोबर उल्हास साळुंके आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांनी सर्वांनी या ठिकाणी परिश्रम घेऊन अ, वेगवेगळे देखावे या ठिकाणी वेगवेगळे संदेश या माध्यमातून लोकांसाठी दिले आहेत. खरं तर संपूर्ण राज्यासाठी आदर्शवत अशी गौरी सजावट या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, रायदंडवाडी, अ, राजुरी, तालुका फलटण.